नमस्कार, मी Rajan Lad, Laybhaari Kokan या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आज मी आपल्याला राजापूर तालुक्यातील कोतापूर फाटा या ठिकाणी घेऊन आलो आहे.
हा बोलून टाकू.
हा जो रोड आहे तो राजापूर रत्नागिरी रोड आहे.
राजापूरकडे जातो.
या ठिकाणी कोतापूर फाट्याजवळ उत्सव रिसॉर्ट सुरू झालं आहे. दोन वर्षापूर्वी हे रिसॉर्ट सुरू झालं आहे. धाऊलवल्ली या गावातील प्रगतिशील शेतकरी Raju Pawaskar यांचा हा सर्व प्रिमायसेस आहे.
ये थांब,
त्यांची आंब्याची बाग आहे आणि आंब्याच्या बागेमध्ये त्यांनी हे रिसॉर्ट उभं केलेलं आहे.
चलो जाऊ पुढे.
ते आपल्याला दाखवायचं आहे.
झाली परी कुठे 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 चालली?
या
स्विमिंग पूलला.
स्विमिंग पूल कुठे इथे आहे तिकडे.
इथे.
चल चल उतर मग, उतर, चल चल.
हे उत्तरची ना
परी एकदम रेडी. परी तोंडातलं काढते. चल तू एकदम रेडी होऊन आलेस. वा.
शेती, बागायती आणि पर्यटनाच्या माध्यमातून आपल्या तालुक्याचा विकास नक्की होऊ शकतो याचं एक उदाहरण म्हणून हे दाखवण्याचा मी तुम्हाला प्रयत्न करतोय. हे जे रिसॉर्ट आहे ते राजापूर रत्नागिरी या रोडवरती कोतापूर फाट्याजवळ आहे. आज आम्ही या ठिकाणी आलो आहे ते म्हणजे स्विमिंग पूलचा हा आनंद लुटण्यासाठी. मुलं बरेच दिवस म्हणत होती की आपण स्विमिंग पूलमध्ये जाऊया, म्हणून त्यांना घेऊन आम्ही स्विमिंग पूलमध्ये आलो आहे आणि तुम्हाला हे रिसॉर्ट आणि त्याचा परिसरही दाखवता येईल यासाठी हा मी व्हिडिओ करतोय. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. दोन वर्षांपूर्वी हे रिसॉर्ट सुरू झालं आहे आणि अत्यंत माफक दरामध्ये आपल्याला या ठिकाणी सेवा उपलब्ध होत आहेत. आम्ही आज फक्त स्विमिंग पूलमध्ये पोहण्यासाठी चाललो आहोत.
मला हे नाही टाकलेलं कोणी सांग.
परीचं काय दिसत नाही आहे, दिसत नाही आहे. काय काय झालंय? मजा आहे ना तुझी बा. पाऊस पडतोय, पावसात भिजा.
स्विमिंग कॅप
चला
अरे माझे पाय.
परी सावकाश हा.
आहे इथे भरपूर शांत जागेवर
बरी बघूया इथे, तिकडून उतरा, जा वॉशरूम मध्ये जाऊन या, वॉशरूम मध्ये जाऊन या.
आतमधल्या पाय लावून बघ.
आम्ही स्विमिंग पूलमध्ये उतरण्याच्या अगोदर पाण्याचा अंदाज घेतोय. सर्व मुलं काठावरून फिरून स्विमिंग पूलची उंची किती आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करतायत. अतिशय शांत, सुंदर आणि स्वच्छ परिसर आहे. दिलच्या आकाराचं स्विमिंग पूल बनवलं आहे. अत्यंत कल्पकतेने सर्व बनवलेलं आहे. आम्ही स्विमिंग पूलचा आनंद लुटतोय. तुम्हालाही हा आनंद लुटायचा असेल तर राजापूर तालुक्यातील कोतापूर फाटा या ठिकाणी तुम्ही एकदा तरी नक्की या. आमचे मित्र Raju Pawaskar यांचं हे रिसॉर्ट आहे. त्यांची या ठिकाणी आंब्याची बाग आहे आणि या बागेमध्येच त्यांनी हा रिसॉर्ट तयार केला आहे. हा व्हिडिओ करण्याचा आणखीन एक माझा उद्देश आहे की आपल्या भागातील म्हणजे आपल्या कोकणातील जे जे लोक जो जो प्रकल्प करतायत, जो जो व्यवसाय किंवा उद्योग त्यांनी आपल्या भागात सुरू केला आहे तो सर्वदूर पोहोचला पाहिजे. यासाठी आपण सर्वांनी त्यांना सपोर्ट केला पाहिजे. या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचा हा संपूर्ण रिसॉर्टचा परिसर मी आपल्यापर्यंत पोहोचवतोय. आपली जबाबदारी आहे की आपणही आपल्या या कोकणातील एका बांधवाला जास्तीत जास्त प्रोत्साहन मिळावं यासाठी जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर केला पाहिजे. राजापूर तालुक्याच्या पर्यटन विकासात हा रिसॉर्ट नक्की भर घालू शकतो, कारण या रिसॉर्टपासून काही महत्त्वाची ठिकाणं जी आहेत, जी पर्यटन केंद्र आहेत ती अगदी जवळ आहेत. यामध्ये राजापूरची गंगा असेल, धुतपापेश्वर मंदिर असेल, एक दहा ते बारा किलोमीटर अंतर अंतरावरती आहे. त्याचबरोबर प्रसिद्ध आर्यादुर्गा मंदिर देवी असोचं ते सुद्धा पाच ते सहा किलोमीटर अंतरावरती आहे. त्याचबरोबर कशेळीचं सनसेट पॉईंट, कनकादित्य मंदिर ते सुद्धा दहा किलोमीटरच्या अंतरावरती आहे. आंबोळगड बीच असेल, वेते बीच असेल, त्याचबरोबर माडबनचा बीच असेल, हे सुद्धा अगदी जवळ अंतरावर दहा ते पंधरा किलोमीटरच्या अंतरामध्ये या रिसॉर्टमधून आपल्याला त्या पर्यटन स्थळांपर्यंत पोहोचता येतं.
मी सांगतो करा. लेफ्ट लेफ्ट लेफ्टला लेफ्ट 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 राईट पूर्ण लेफ्ट पूर्ण लेफ्ट राईट राईट लेफ्ट.
मी मगाशी म्हटल्याप्रमाणे अत्यंत सुंदर स्वच्छ हा परिसर आहे, शांत परिसर आहे. वेगवेगळ्या रील्स आपल्याला या ठिकाणी बनवता येऊ शकतात. खूप छान फोटो व्हिडिओसुद्धा आपल्याला काढता येऊ शकतात. या रिसॉर्टमध्ये अत्यंत माफक दरामध्ये आपल्याला रूम्स उपलब्ध होतात. या रूम्समध्ये मला वाटतं सकाळच्या वेळी नाश्ता कॉम्प्लिमेंटरी आहे. त्याचबरोबर या रूम्समध्ये जे पर्यटक राहण्यासाठी येणार त्यांच्यासाठी स्विमिंग पूल फ्री आहे आणि फक्त ज्यांना स्विमिंग पूलमध्ये येऊन पोहायचं असेल त्यांच्यासाठी सुद्धा एक अल्प दरामध्ये आपल्याला स्विमिंग पूल उपलब्ध होतो.
परी तुझी मजा झाली इकडे. हा पाणी जेवण कमी मिळालं ना तुला इथे. अरे तुझं पण अरे माझ्या मोबाईल जवळ येऊ नको, पाणी पाणी घालते, माझ्या वॉटरप्रूफ नाही आहे, लांब राहा. चल बघ, तुला सांगितलं वॉटरप्रूफ मोबाईल नाही.
शूटिंग करा.
हां शूटिंग करू, हां मजा करा तुम्ही. हां चला चला, रेस रेस दोघांची रेस, वन टू थ्री.
चलो.
गेले दोन तीन दिवस आमचा प्लॅन चालू होता स्विमिंग पूलमध्ये यायचा, पण सातत्याने पाऊस पडत असल्यामुळे आम्हाला काही येता येत नव्हतं. आज थोडी पावसाने उसंत घेतली होती, त्यामुळे संध्याकाळच्या वेळी आम्ही सर्व कुटुंबीय स्विमिंग पूलमध्ये आलो आहोत. मुलं आणि आम्ही जी काही मजा करतो आहोत ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंतही पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय.
रेडी.
हा व्हिडिओ कसा वाटला हे सांगायला विसरू नका. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही जर राजापूर तालुक्याच्या जवळपास राहत असाल तर एकदा तरी या रिसॉर्टला नक्की भेट द्या आणि पर्यटनाच्या माध्यमातून आपण राजापूर तालुक्यात आला असाल तर या रिसॉर्टला नक्की एकदा भेट द्या. आपल्या भागात परप्रांतीय येतात, आपापले व्यवसाय उभे करतात, त्यांची लोकं एकमेकांना सपोर्ट करतात. असं नुसतं बोलण्यापेक्षा आपणही आपल्या भागातील आपल्या लोकांना सपोर्ट करून त्यांना मोठं करू शकतो. यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करूया. राजापूर तालुक्याच्या पर्यटन वाढीसाठी आणि आपल्या राजापूर तालुक्याच्या ग्रामीण भागातील एका प्रगतिशील शेतकऱ्याच्या व्यवसायाला हातभार लावा म्हणून आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करून हा सर्वदूर व्हिडिओ पोहोचवून आपण त्यांच्या व्यवसायाला मदत करूया.
बाबा ये रे, मी तुमच्या काढला ना, माझ्या घरी काढा एक.
लक्ष ठेव याच्याकडे. काय नाही, ए, आवाज नाही, रडत नाही. ए, ए,
कशाला कशाला रडते, कशाला रडते? आणि उडी मारते.
जा जा जा, मी चालू ठेवलं, जा तू.
दादा मार.
नाही नाही, शूटिंग नाही करत, बोल.
माहिती आहे, हात असा करायचा, असा राहायचं पोझिशन मध्ये, आणि मग तू डाय घालायची, तू तू हा.
हम्म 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 हम्म
मी बोल हा असा, मग मला परत येऊन माझा हात बीत ठेवायचा असा, हा असा ना, आणि मग मी अशी उडी मारणार.
हम्म हम्म हम्म.
साई मला रील्सच्या आयडिया सांगत होता. संध्याकाळी सहा वाजता आम्ही आलो होतो. आता रात्र होऊ लागली आहे. रात्रीचा व्ह्यूसुद्धा या रिसॉर्टचा मी आपल्याला दाखवतोय. गरमागरम भजीसुद्धा ऑर्डर केलेली आहे, ती आता थोड्याच वेळात येणार आहे. तोपर्यंत हा नाईट व्ह्यू, संपूर्ण रिसॉर्टचा परिसर आणि स्विमिंग पूलचा हा जो संपूर्ण परिसर या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्यापर्यंत पोहोचवतोय. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे सांगायला विसरू नका.
चला ए चला, रात्र झाली आता. ए चला, निघायचं नाही. ए बच्चू निघाय, ए निघायचं नाही काय? परी परी जायचं नाही आहे. गरमागरम भजी, ही बटाटा भजी आहे बघ.
ही कुठली बटाटा नाही,
कांदा पण आहे काय? जरा घ्या, खाल्लाच नाही तर.
गरमागरम भजीचा आस्वाद घेतल्यानंतर आणि दोन तास जवळपास मनमुराद स्विमिंगचा आनंद लुटल्यानंतर आता आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो आहोत. तुम्ही कधी राजापूरला आलात तर कोतापूर फाट्याजवळील या उत्सव रिसॉर्टला नक्की एकदा तरी भेट द्या आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे सांगायला विसरू नका. आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी पाहत राहा लय भारी कोकण.